सांगली मिरज महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरात पोलिसांचा भव्य रूट मार्च संपन्न झाला. शांततेचा आणि सुरक्षिततेचा कडक संदेश देत हा रूट मार्च काढण्यात आला. पाहूया सविस्तर.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरात भव्य पोलीस रूट मार्च. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरात भव्य पोलीस रूट मार्च, शांततेचा आणि सुरक्षिततेचा कडक संदेश. महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर मिरज शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि नागरिकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण करण्यासाठी दिनांक 11/1/2026 रोजी सायंकाळी 5:30 ते 7 या वेळेत पोलीस प्रशासनाच्या वतीने भव्य रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. माननीय पोलीस अधीक्षक माननीय अपर पोलीस अधीक्षक मॅडम तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च पार पडला. स्टेशन चौक येथून सुरू झालेला हा रूट मार्च छत्रपती शाहू महाराज चौक, मिशन चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गणेश तलाव, बॉम्बे बेकरी, सराफ कट्टा, महाराणा प्रताप चौक, मिरज शहर पोलीस ठाणे, दर्गा रोड मार्गे मिरासो दर्गा येथे पूर्ण करण्यात आला. रूट मार्च दरम्यान महात्मा गांधी चौक व महाराणा प्रताप चौक येथे मॉब ड्रिलचे आयोजन करण्यात आले. या ड्रिलद्वारे कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत पोलिसांची तत्परता, शिस्तबद्ध कारवाई आणि सज्जता याचे प्रात्यक्षिक नागरिकांसमोर सादर करण्यात आले. या रूट मार्चमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगले, पोलीस निरीक्षक अजित सीत, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, महात्मा गांधी पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद घाडगे, कुपवाड MIDC police Thane, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, वाहतूक शाखा मिरज यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक पुजारी पाटील गादेकर, पोलीस उपनिरीक्षक गुरव मसाळे, पाटील, सोलनकर, शिर्के तसेच RCP platoon व मिरज उपविभागातील सर्व पोलीस ठाण्यांचे अधिकारी, अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांनी नागरिकांना निवडणूक प्रक्रिया शांततेत व निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी पोलिसांना पूर्ण सहकार्य करण्याचे आवाहन केले. तसेच निवडणूक काळात आचारसंहितेचा भंग करणाऱ्यांवर कोणतीही गय न करता कडक कारवाई करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. या रूट मार्चमुळे मिरज शहरात सुरक्षिततेचा ठाम संदेश पोहोचला असून निवडणूक काळात पोलीस प्रशासन पूर्णतः सज्ज असल्याचा विश्वास नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.